राजमाता जिजाऊ यांच्या दर्शनासाठी सिंदखेडला जाणार आहोत पंधरा तारखेला पूर्ण नियोजन जाहीर करणार आहे मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळं होत आहे त्यामुळे किती दिवस वेळ द्यायचा त्यामुळे आता आम्हीच कामाला लागलो आहे सरकार म्हणते आहे की मुंबईला जाण्याची वेळ येणार नाही पण आम्हाला वाटतंय की आता मुंबईला जाण्याची वेळ आली आहे आम्ही मुंबईला जाण्यास सज्ज आहोत मासाहेब जिजाऊंच्या दर्शनासाठी सिंदखेडला आता निघणार आमचं सर्वोच्च स्थान आहे आणि ते आशीर्वाद घेतल्याशिवाय बळ आणि शक्ती मिळत नाही वर्षातून एक दिवस दर्शनाला जातो आम्ही पहिल्यापासूनच आणि आजही चाललो तुम्ही पुढच्या टप्प्यातलं नियोजन जाहीर करणार होता मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती त्या संदर्भात काही नियोजन झालेलं आहे कारण काल तुम्ही बैठक घेणार होता असं माहिती हो आपण मार्ग ठरवलाय ना मुक्कामाचे राहिले होते तर आपले न अहमदनगरचे बांधव आणि पुण्याचे बांधव आलेले थोडंसं आम्हाला पंधरा तारखेला डिक्लेअर करायचं ठरवलं आहे कारण ते सगळी व्यवस्था बघून आम्हाला जोड जोडणा करायची उगाच थोडंफार लोक असल्यासारखा विषय नाही येत ओके डिले स्पॉट ही करून आणि तिथं पाण्याची व्यवस्था तलावाची व्यवस्था परत मोकळी जागा प्रचंड आहे का हजार पाचशे एकर असं हे सगळं लोकेशन जोडून आम्ही मुक्कामा टाकतो काही ठिकाणी कमी जागा आहे आम्हाला काही ठिकाणी जास्त आहे त्यामुळे लोकेशन मध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागले त्याच्यामुळं पंधरा तारीख फिक्स केली की के, पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्कामा कुठे कुठे हे ठेवायचं पंधरा तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही तो मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी नाही नाही हे बघा सुप्रीम कोर्टातलं आरक्षण टिकणार आहे की एन टी विजेंटीसारखं हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून आम्ही कधीच ते आरक्षण नाकारलेलं नाही ते घेतलेलं सुद्धा टिकणार आहे का हा विषय हां राजेसाहेबांच्याबद्दलचा मी नाही बोलणार शेवटी मी त्या गादीला मानणारा पोरग आहे त्याच्यामुळं त्यांच्या मताला मी काहीही म्हणणार नाही परंतु मी त्या गादीला प्रचंड मानतो त्यामुळं मी त्याबद्दल एक ब्र शब्दही नाही काढणार परंतु सरकारला स्पष्टीकरण सरकारकडून पाहिजे की ते आरक्षण टिकणार आहे का एन टी सारखं कारण इंदिरा साधनीचं जजमेंट सांगतो पन्नास टक्के वर गेल्यावर टिकत नाही असं एवढाच राजेसाहेबांचा आम्ही पहिल्यापासून आदर करतो करत राहणार तो ए, एक पर्याय दिला होता की या पूर्वीचे सोयरे आणि हा शब्द टाकायला पाहिजे त्या संदर्भात पुन्हा काही चर्चा झाली का, का सरकार सोबत काढण्यासाठी काही पावलं पुढे गेली होती हो परवा झाली होती चर्चा त्यांनी लिहून पण नेली व्याख्या परंतु ते, ते मला वाटतं हे असंच राहणार आहे याने लिहून नेलं त्याने लिहून नेलं हे असंच राहील ते म्हणणार मुंबई याची वेळ नाही आम्हाला वाटतं मुंबईची वेळ येणार आहे त्यामुळे आम्ही आम्ही सज्ज पहिल्यापासूनच आज नाही आम्ही आशावर आता नाही जगत कारण आशावर देऊन मग आशा केली आम्ही आशावादी होतो पण पण आता ते किती दिवस आशेवरती जगायचं एकदा पोराचं जर पूर्ण नुकसान व्हायला लागले ला तर आपण किती दिवस वाट बघणार एक एक पोर ओकायला लागले कोणाला ॲडमिशनला प्रॉब्लेम याय लागले कोणाला नोकऱ्याला प्रॉब्लेम यायला ला लागले ला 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 सगळे संकट जोब आहेत समाजाच्या पो पोराच्या पुढे मग हे संकटात दूर करायचं सोडून आपण किती दिवस त्यांना वेळ द्यायचा आता गेला की सात महिना आता किती द्यायचं आता मराठीने ठरवलंय घराघरातले मराठी मुंबईकडे वीस जानेवारी आहे आणि जे मराठी येणार नाहीत त्यांच्या माता माऊला येणार नाहीत ते आम्हाला वाटा लावायला पंधरा किलोमीटरवर येणार आहे त्यामुळे आमची एकजूट आहे आणि ती कायम राहणार तयारी झाली आता हा नाही चालू आहे पूर्ण नाही म्हणता येणार कारण डागडू जे चालू आहेत कोणी ट्रॅक्टरला ईडिंगा करत आहे कोणी ट्रकला करते कोणी टँकरला करते ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याचं त्याचं काम सध्या सुरू आहे जे जे वाहनं घ्यायचे त्या त्या वाहनाच्या पद्धतीनं लोकांचं काम प्रचंड सुरू आहे फक्त आमच्याकडूनच माहिती घेतो ती तुम्हाला सरकारच्या यंत्रणा यावर आम्ही माहितीच नाही ती सरकारकडून आकडे खूप कमी सांगितले जात आम्ही ओळणार आहे त्याकडे आम्हालाच त्याचं ना आम सांगत आहेत आमच्याकडूनच माहिती घेते तुम्ही का कोण कोण जाणार आहे तेच वर सांगत तुम्ही आम्हाला सत्तर वर्ष फसवल आम्हाला उलशे तुम्हाला गाड्या बदलली कारण तुमचा आकडा मूळ मुड़, पुरा मोडलणार टोटल तुमचं गणितच कोण मोडून जाणार आहे सगळं तीन करोड मुंबई जवळ गेल्या मुंबईत तीन करोड मराठा दिसणार तुम्हाला कारण इथून जरी कमी दिसला तरी मध्ये मध्ये गेल्यावर सगळे सहभागी होणार कारण तिकडची इकडं बोलायचे उलटी त्यामुळं हे सगळा प्रभ तुम्ही पुण्याच्या पुढे गेले पनवेल जवळ गेले सागे की तुम्ही बघा तीन करोडला कमी पडलं ना बदलून ठाल असं वाटत का तुम्हाला नाही आता निघल नाही निकल ते आशेत राहण्यापेक्षा आम्हीच तयारीला लागलो आता अशा किती दिवसाने कायच असतं शेवटी समाजाच्या लेकराचं जर वाटलं व्हायला लागलं ला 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 ना आपण किती दिवस वेळ द्यायचा किती दिवस प्रामाणिकपणा दाखवायचा किती दिवस संयम आणि किती दिवस हे करायचे कारण आपण थोडा वेळ नाही दिला त्यांना या मायबाप गोरगरिबांच्या मराठींच्या लेकरासाठी आम्ही सात महिने वेळ दिला शेवटी आता आमच्याही नरड्याला आले तुम्ही जाणून बुजूनच फसवणूक करताय आमची असं आम्हाला वाटायला लागलं की उद्या देतो परवा देतो तेरवा देतो करून करून तुम्हाला साधा एक शब्द घालायचा जो कायद्यात बसतोय तो सुद्धा शब्द घालायला नाहीत तयार म्हणल्यानंतर ते पण नोंदी मिळालेल्या असून जर हे हाल असतील तर ज्यांना नसेल त्यांची किती हाल असते याच्या लक्षात यायला लागलं आम्हाला तर त्याच्यामुळं पोरांचे उद्या त्याला ॲडमिशन आहेत कुठं नऊ भरते आता अशा काही अनेक गोष्टी आहेत याच्यामध्ये पोरांचं वाटल व्हायला लागलंय आज उद्या आज उद्या करण्यात त्यामुळं नाही आता आम्ही दम खात नाहीत कारण समाजाचं प्रगती आमच्यासाठी महत्वाची समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजेत आम हे आमच्यासाठी आहे त्यामुळे आता आम्ही ठामच ठरवलं की आता वीस ला मुंबईकडे निघायचं म्हणजे निघायचं सरकार नेहमी सांगते की झारंगी पाटलांना मुंबईला येण्याची आवश्यकता पडणार नाहीये आता केवळ पाच सहा दिवस म्हणा किंवा सात आठ दिवस म्हणा उरलेले तुमच्या आंदोलनाला इथे कमी दिवसामध्ये सर असं वाटतं की सरकार आता ते म्हणतायत की मुंबईला येण्याची वेळ पडणार नाही पण आम्हाला वाटतं मुंबईला जायची वेळ येणार आहे त्यामुळे आम्ही मराठी कामाला लागलेलो आहे आम्ही रातपाटी एक करतोय आम्ही सुद्धा मराठा समाजाच्या दारादारीत जाऊन आम्ही सांगतोय की जागे व्हा आणि मराठा जागा आहे आणि मराठा मुंबईकडे निघणार आहे जे मराठी मुंबईला जाणार आहेत आणि ज्या माता गावाकडे जाणार आहेत ते वाटा लावायला सुद्धा आम्हाला लाखाच्या संख्येला मराठवाड्यातल्या येणार आहे लाखाच्या संख्येत जे माणसं येणार नाहीये ते पण वाटा लावण्यासाठी येणार आहेत म्हणजे ते आमच्यातच आहेत कारण इकड पाठीमागची सुद्धा आंदोलनाची भूमिका काही जणांना पार पाडायची काही ना मुंबईची पाडायची त्यामुळे जे जाणार आहेत मुंबईकडे ते तर जाणारच आहेत पण जे जाणार आहेत ते सुद्धा वाटा लावायला आम्हाला एक दहा पंधरा किलोमीटर पर्यंत येणार आहे आंतरवाली ते गेवराई पर्यंत ही वाटा लावायला येणार एक दहा पंधरा किलोमीटर नाही त्याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही कधीच आजच नाही कधीच वाटलं नाही वाटण्याचं काय कारण लोकशाहीचा अधिकारी होतो घेऊ शकतो पण जिथे जिथे तुम्ही सभा घेत तिथे तिथे तशा सभा होतात त्यामुळे कुठंतरी डिवचण्याचा हा प्रयत्न आहे किंवा काउंटर अटॅक असं म्हणता येईल का नाही उलट ते आमच्यासाठी चांगलं आहे